मार्गशीर्ष महिना, चतुर्दशी सह पौर्णिमा दत्त जयंती, अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे पंचावन्न, पहाटे ब्रह्ममुहूर्त तीन वाजून साडेतीन वाजून पाच मिनिटांनी गंगाबाई आणि शंकरराव आडनाव चव्हाण डोणगावच्या या पुण्यात्म्यांच्या कुशीत एका दिव्य बाळाचा जन्म झाला आणि तेच आपले माधवगिरीजी महाराज. बाबांचा जन्म झाला तो वार होता मंगळवारी. मंगळवार रामरायाचा जन्म झाला होता मंगळवारी. जो जगाला भक्तीत रमवून होतो मंगळवारी जन्माला येतो. मंगलम भगवान विष्णू मंगलम मंगलम पुंडरीकाक्षम मंगलम.
पुंडरीकाक्ष
अरे ते झालं विष्णूंच. इथं शिवयोगाच्या परंपरेत देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम
महादेव मंगलम देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम
महादेव मंगलम देव मंगलम महादेव मंगलम
गाळी
देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम महादेव मंगलम
देव मंगलम महादेव मंगलम.
या भूमीत जिथं आपण बसलो आहोत तिथं राम लक्ष्मण सीता राहिली असं वर्णन आहे. आणि रामाची बायको सुद्धा इथून चोरून नेली. त्या भूमीमध्ये हजारो भगिनी निर्भयपणे बसतात. ही किमया संतच करू शकतात. आणि त्याच परंपरेचे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज इथे राहिले आणि या आश्रमाचा संपूर्ण आध्यात्मिक अधिष्ठानाचा भार ज्यांच्यावर सोपवला त्या परमवंदनीय माधवगिरी महाराजांच्या शुभेच्छा द्यायला की घ्यायला आपण या ठिकाणी जमलो आहोत. मग सांगितलं मी, मार्गशीर्ष महिना भगवंताची विभूती आहे. ज्या वारावर रामरायाचा अवतार झाला तो मंगळवार बाबांच्या जन्मकाली होता. भगवान श्रीकृष्ण परब्रह्म परमात्मा नंद नंद आनंद कन गोपाल कृष्ण देवकीच्या पोटी अवतार आविष्कार घेतला. त्या दिवशी जे नक्षत्र होतं ते रोहिणी नक्षत्र माधवगिरी महाराजांच्या जन्माच्या वेळेला होतं. जो योग अत्यंत दुर्लभ मानलाय. तो शुभ योग बाबाजींच्या जन्माच्या प्रसंगी होता. आणखी काय सांगू, बाबांचा जन्म झाला त्या वर्षाचं नाव होतं मन्मथ नाम संवत्सरे. मन्मथ म्हणजे मनाचं मंथन करायचं आहे आणि ते मंथन केलेल्या लोण्यासारखं विशुद्ध मन देवांच्या गुरुदेव.